पूर्वीच्या सरकारनं अजितदादा पवारांनी त्यावेळेला फार मोठा निधी देऊन इथं खोलीकरण, इथला गाळ काढणं आणि आजूबाजूचा परिसर सुशोभीकरण करण्याच्या बाबतीत सुद्धा ते काम केलेलं होतं. खरं तर दोन हजार पंधराच्या बजेटमध्ये आपण नमामी चंद्रभागेची घोषणा केली. मी सभागृहात आपल्याला प्रश्न विचारला होता रिप्लायच्या वेळेला की वीस बावीस कोटी रुपये देऊन काय होणार. त्यावेळेला आपण उत्तर दिलं होतं की ह्याचा फक्त डी पी आर आता आणि नंतर काम होणार आहे. पण आता चौथं बजेट, आता पाचवं बजेट उद्या तुम्ही फेब्रुवारीत मांडणार आहात, पण अजूनही नदी काही स्वच्छ झालेली नाही. आणि पूर्वीच्या सरकारनं चतुर्थ जन्मशताब्दी निमित्त काय आठ रस्ते आराखड्याला काय त्या ठिकाणी या पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी अनेक प्रकारचा निधी देण्याचं सुद्धा शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असल्यापासून या शहराला पैसे मिळत आहेत. आपण ही उदार अंतःकरणानं पैसे दिलेले आहेत, पण त्याचा विनियोग व्यवस्थित झाला पाहिजे. एक कोटी रुपयाच्या आसपासचा खर्च इथल्या वृक्ष लागवडीवर केला, पण आता झाडच कुठे दिसत नाहीत. आणि म्हणून बिलं कशी पास झाली, झाड तर दिसत नाही, त्याच्या निकषामध्ये तीन वर्ष त्याला जोपासण्याची जबाबदारी त्या लावणाराची आहे. आता तुम्ही एका भगिनीला म्हणत होता बाळा तू ह्याचा आंबा खा, ही तुमची दृष्टी आहे, पण त्या ठिकाणी पैसे दिलेल्याचा विनियोग होत नाही. आता तुम्ही प्रबोधनकार ठाकरे चौकातल्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, पण त्याची वर्क ऑर्डर त्या दीड तीन महिने झाले आज तो रस्ता खोदून. तिथं तहसील कार्यालय आहे, तिथं बीडीओचं पंचायत समितीचं ऑफिस आहे, बांधकाम जिल्हा परिषद आणि बांधकाम सार्वजनिकचं ऑफिस आहे, डीवायएसपी कार्यालय आहे, तालुका पोलीस स्टेशन आहे, एनआरबीसीचं कार्यालय आहे, अनेक दवाखाने आहे. आणि मग ह्या तीन महिने त्याला वर्क ऑर्डर नव्हती, डिझाईन नव्हती, तीन महिन्यापूर्वी एवढी घाई कशाची त्या कॉन्ट्रॅक्टरला झालेली होती. तो रस्ता खोदून ठेवून अनेक नागरिकांना, अनेक शाळा कॉलेज आहेत तिथनं, अत्यंत त्या खड्यामधनं ती मुलं चालत येत आहेत. आणि म्हणून कुणी बी येऊन त्या ठिकाणी जर खांदून जात असेल, इथं खड्डे पाडून जात असेल, आमच्या शेतकऱ्याला जर पाईप पुरायची म्हणलं तर बांधकाम खातं त्या ठिकाणी परवानगी घेतल्याशिवाय, पॅचवर्कचे पैसे भरल्याशिवाय त्या ठिकाणी त्या चारी खोदू देत नाही. आणि एवढा मोठा शहराचा रस्ता खोदून चालल्यानंतर विचारायचं कुणाला? आणि म्हणून आता तुम्ही उद्घाटन केले, चांगली गोष्ट आहे, पण हा रस्ता लवकर झाला पाहिजे. शहरातल्या मुख्य व्ही I P रस्ता म्हणून त्या रस्त्याची मान्यता आहे आणि तात्काळ होण्याबाबत सुद्धा आपल्याकडून आदेश झाले पाहिजेत.
अशी मी आपल्याला विनंती करतो. चोखोबाचं आणि दामाजी पंताचं या अनेक वर्षाचं ती घोंगडं भिजत पडलंय, कधी होणार आहे देव जाणं, पण ते झालं तर लवकर बरं आहे. ते अनेकांच्या श्रद्धेमधलं स्थान आहे आणि म्हणून अजून बी चोखोबा इथं विठोबाच्या नामदेवाच्या पायरी शेजारी बसलेतच आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी आपण स्मारक करायच्या बद्दल तिथे मी थोड्या छोट्या जागेत दहा गुंठ्याच्या आत तिथं गणपतीचं मंदिर आहे, तिथं वादाचा प्रश्न पुन्हा उपस्थित होणार आहे आणि म्हणून तहसील कार्यालय म्हणून मंगळवेढ्यात त्या ठिकाणी फार मोठी जागा शिल्लक आहे आणि त्या जागेमध्ये केलं तर एक चांगलं, म्हणजे त्या संताला अनेक वर्ष उपेक्षित ठेवलंय, आता एकविसाव्या शतकात तर ती उपेक्षित राहू नये एवढीच भावना आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो. मुनगंटीवार भाऊ, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं काम चांगलं आहे, तुमचं वैयक्तिक आम्ही कौतुक मगाशी पत्रकार होते डाक बंगल्यावरती, एक चांगलं काम करणारा मंत्री आहे म्हणून.
हे खरं आहे की या राज्याचा अर्थमंत्री म्हणून ज्या ठिकाणी चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून गडहिंग्लजपर्यंत लाखो करोडो भाविक, तो मग कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या रंगाचा आहे, कोणत्या वंशाचा आहे, कोणत्या वयाचा आहे आणि भालके साहेब कोणत्या पार्टीचा आहे हे न पाहता तो विठ्ठलाच्या चरणी आपली सेवा रुजू करायला येतो. हे खरं आहे की दोन हजार पंधराच्या अर्थसंकल्पामध्ये मी घोषणा केली, पण अजूनही माझ्या लक्षात आलं की अनेकांना हे समजलंच नाही की निर्मल आणि आपल्याला नमामी चंद्रभागा म्हणजे काय. आणि म्हणून कधी कधी काही लोकांच्या मनात असे प्रश्न आले की वीस कोटीच रुपये खर्च केले. हे अज्ञानाच्या मधून निघालेलं आपलं भाष्य आहे. खरं तर नमामी चंद्रभागा याला शुद्ध करायचं असेल तर या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका याचं जे घाण पाणी नदीत जातं ते थांबवायचं होतं. आणि त्या दृष्टीने नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये हे पुणे महानगरपालिकाला आपण केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले. कारण पुण्याचं घाण पाणी हे इथं यायचं आणि इथं येऊन त्या नदीतलं जल अशुद्ध करायचं. आणि म्हणून पंधरा मध्ये वीस कोटी दिले, पुढे काय झालं हा जर प्रश्न राहिलाच कधी आपल्या आयुष्यात कोणाच्या मनात, तर आपण एक कायदा केला आहे माहिती अधिकाराचा. दहा रुपयाचं तिकीट चिटकवायचं आणि त्या योजनेमध्ये पुढे काय झालं ही माहिती घ्यायची, म्हणजे आपल्याला माहिती मिळू शकते. पण अशा पद्धतीने भालके साहेब म्हणत होते की अजून अनेक प्रश्न या मतदारसंघाचे सुटले नाही, पंढरपूरचे सुटले नाही. तेव्हा माझ्या मनात विचार आला की साठ वर्षे हे प्रश्न सुटले नाही आणि भालके साहेब माझ्या मंचावर उभं राहून जर माझ्याकडून अपेक्षा करताय तर देवा पुढचे पाच वर्ष पुन्हा मला मंत्री ठेव.
मी पूर्ण शक्तीने सोडवेन हे ईश्वराच्या चरणी मी निश्चितपणे सांगते की मी पुन्हा पाच वर्ष मंत्री राहिलो तर भालके साहेब देवाने आशीर्वाद द्यावा भरभरून. पुढच्या पाच वर्षांनी पुन्हा जेव्हा मी तुमच्यासोबत मंचावर येईल तेव्हा तुमच्या मनात कोणताही प्रश्न शिल्लक राहणार नाही, ही काळजी मात्र मी पुढच्या पाच वर्षामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. आनंद चित्रपटातला तो डायलॉग आहे की बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं. किती वर्ष आम्ही सत्तेत होतो हे महत्वाचं नाही, पण सत्तेत असताना काय केलं हे भालके साहेब महत्वाचं असतं. अन्यथा साठ वर्षात प्रश्न सुटले नाही म्हणून मग आपण अडचणीत येतो.